बावीस जुलै दोन हजार तेवीस रोजी जळगाव जामोद व संग्रामपूर तालुक्यात झालेल्या ढगफुटी सदृश पाऊस व महापुरामुळे अनेकांचे संसार उद्ध्वस्त झाले असून त्यामध्ये नदीकाठावरील शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. या घटनेला जवळपास आठ महिन्यांचा कालावधी लोटला असला तरी अजूनही बऱ्याच नुकसानग्रस्तांना शासनाची आर्थिक मदत मिळालेली नाही. या संदर्भात प्रशासनाकडे वारंवार निवेदने देऊन देखील त्यांची दखल शासनाने घेतली नाहीये. त्यामुळे या नैसर्गिक आपत्तीग्रस्तांच्या मदतीसाठी जळगाव जामोद वंचित बहुजन आघाडीच्या वतीने एकोणतीस फेब्रुवारी रोजी धरणे आंदोलन करण्यात आले. याबाबत वंचितच्या वतीने जळगाव जामोद तहसीलदार यांना लेखी निवेदन सादर करून येणाऱ्या पाच मार्च दोन हजार चोवीस पर्यंत संबंधित आपत्तीग्रस्तांना तात्काळ आर्थिक मदतीची तरतूद करण्याची मागणी करण्यात आली आहे. याबाबत शासनाने सकारात्मक निर्णय न घेतल्यास पाच मार्च नंतर लोकशाही मार्गाने तीव्र आंदोलनाचा इशारा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने देण्यात आला आहे. सदर निवेदन देतेवेळी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा संघटक अरुण पारवे, जिल्हा उपाध्यक्ष अताउल्ला खान, तालुका उपाध्यक्ष सुनील बोदडे, तालुका महासचिव प्राध्यापक विजय सातव, ज्ञानेश्वर कोकाटे यांच्यासह संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता मोहम्मद फारूक, जळगाव.
दिनांक बावीस जुलै दोन हजार तेवीस रोजी जळगाव जामोद तालुक्यामध्ये फार मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झाली आणि अतिवृष्टीने संपूर्ण जळगाव शहरासह तालुका हा महापुराने भरपूर निघाला. हजारो एकर शेतकऱ्यांची जमीन ही खरडून गेली आणि त्याचबरोबर जळगाव शहरातील अनेक छोटे व्यावसायिक आपलं परिवाराचा उदरनिर्वाह हा त्या व्यवसाय करतात आणि या महापुरामध्ये त्यांची दुकाने सुद्धा वाहून गेली, त्यासोबतच त्यांचं सर्व दुकानातील साहित्य सुद्धा वाहून गेलं. परंतु शासनाकडून या छोट्या व्यापाऱ्यांना आजपर्यंत कुठलंही आर्थिक सहकार्य झालं नाही. आम्ही वेळोवेळी प्रशासनाच्या दरबारी हा प्रश्न मांडत आलो, परंतु शासनाने या छोट्या व्यवसाय व्यावसायिकांकडे पाठ फिरवलेली दिसली. म्हणून आज दिनांक एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी माननीय तहसीलदार मॅडम यांना निवेदन देऊन येणाऱ्या पाच तारखेला या छोट्या व्यावसायिकांसाठी आम्ही लोकशाही मार्गाने आंदोलन करणार आहोत. ही या व्हिडिओच्या माध्यमातून आपणास सांगू इच्छितो, यापूर्वीही वंचित बहुजन आघाडीने शेतकऱ्यांसाठी वेळोवेळी या प्रशासनाला जाग आणण्यासाठी विविध प्रकारची आंदोलने केलेली आहेत आणि करणार सुद्धा आहे. परंतु प्रशासन कुठेतरी सुस्त पडलेलं दिसत आहे. म्हणून या प्रशासनाला या माध्यमातून आमचं सांगणं आहे की जोपर्यंत या पूरग्रस्त शेतकरी, छोटे व्यावसायिक यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत वंचित बहुजन आघाडी या प्रशासनाला शांत बसू देणार नाही.